हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी चाललेली आहे शॉपिंग करायला. चला तुम्हाला आमच्या नगरमधले दुकानं वगैरे दाखवतो. तर आता हा माझा भाऊ आहे, तर याच्यासोबत घेऊन चाललेली आहे, हा मला सोबत घेऊन चाललेला आहे.
तर चला मित्रांनो,
चला पुढे तिची माझी बहीण भेटणार आहे ऑफिसमधून सुटल्यानंतर, तर तिला घेऊन आम्ही जाणार आहोत. तर चला जाऊया.
व्हिडिओ व्हिडिओ काढायचे नाही, काही नाही असं.
बहीण माझी ऑफिसवरून सुटलेली, चालत चालत परत आलेली आहे. तर आम्ही तिला घेतोय आता आणि जातोय कापड बाजारामध्ये. हम्म होय,
भेटला का पण? ये.
आता आपण आलेलो आहोत कापड बाजारामध्ये. तर चला तुम्हाला आमच्या नगरमध्ये कापड बाजार दाखवते. चला.
चल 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 धर. मोठी राहू ती खरं.
हे नगरमधलं महावीर आहे, फेमस दुकान आहे. त्याच्यामध्ये सर्व वस्तू भेटतात. दुकानामध्ये चप्पल घ्यायला आलेलो आहे. पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळं दुकानामध्ये रेनकोट बघूया.
मैं करवा के दे दूंगा.
खूप सुंदर सुंदर कलर आहेत रेनकोटचे, पाहू शकता.
हॅलो. हो हो, दोन तारखेला ना?
मधले कोहिनूरचं सगळ्यात फेमस दुकान आहे.
सगळे जण घाल.
दुकान आहे. जाता जाता श्लोकला मस्त गरम गरम पॉपकॉर्न घेतलेत.
तुम्ही किती वाजले ना, साडेसहाला जायचं मग त्या दिवशी.
मित्रांनो, आता मी घरी आलेली, शॉपिंग करून झालेली आहे. शॉपिंग करता करता आमचे दोन तीन तास गेलेले आहेत. पण दोन तीन तासामध्ये फक्त दोन चप्पल, प्रियाला रेनकोट वगैरे घेतलेला आहे. अजून शॉपिंग करायची होती, पण वातावरण खूप पावसाचं असल्यामुळे आम्ही काय शॉपिंग केलेली नाही. तर आता घरी आलेलो आहेत आम्ही, तर पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर टाटा, बाय बाय.